कधी भरायचं, कधी ऑइल बदली करायची.
हो. दिली.
तर बघा, सगळी माहिती आपण Navkranti AGRO agency सगळी माहिती दिलेली आहे मुलांनी आणि मशीन आपण दादांच्या ताब्यात देत आहोत. पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो. तुम्ही इथं आला आणि तुम्ही ही मशीन खरेदी केली. मित्रांनो, तुम्ही सुद्धा या आणि पंढरपूरला भेट द्या. आपलं ही बरेच जण शेतकरी बांधव म्हणे की तुम्ही पत्ता सांगत नाही. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी पत्ता सांगत असतो, काही कारणानं राहत असेल. तर मित्रांनो, तुम्हाला एक पत्ता लिहून घ्या वाटल्यास की पंढरपूरला तुम्ही आला तर पंढरपूरपासून जुना अकलूज रोड आहे, त्या जुन्या अकलूज रोडवर या ठिकाणी आपलं हे तुम्हाला एरिया सांगतो की तुकाराम महाराजाचं शिखर या एरियाला म्हणतात. तर तिथं आपलं हे शुगर किंग ट्रॅक्टर कंपनी असं त्या कंपनीचं बोर्डावरचं नाव आहे. दुसरी गोष्ट, आपल्या जी शॉप आहे ते रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर मेकॅनिकल लाईन सरगम चौकापासून नदीकडल्या बाजूला जाताना तिथं आपलं एक ऑफिस वजा दुकान आहे, तिथं पण तुम्ही येऊन व्हिजिट करू शकता. तिथं पण मशीन तुम्हाला बघायला आपण ठेवलेलं आहे. तर पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो की हे जे मशीन आहे की हे मोठ्या टायरचं मशीन आपण दादांना दिलेलं आहे. कसं वाटतंय मशीन तुम्हाला?
हो. छान.
एकदम दिसायला म्हणा.
दिसायला पण चांगलं वाटतंय.
आता मित्रांनो, तुम्ही म्हणताल दिसण्यावर असतंय का, तर खरोखर चालायला सुद्धा कधी मशीन उपयोगाचं आहे तर जे 13 HP असेल तर, कारण ताकद ह्याला कमी नाही पडणार. आपण इंजिन मोठं टाकलं, ह्याच्या अगोदर सुद्धा आपल्याकडे मशीनी आहेत आणि अजून सुद्धा होत्या, पण आपल्याकडे किती होत्या, 9 होत्या, 10 होत्या, 11 होत्या. परंतु 11 HPचं जे मशीन आहे ते दम तोडतं. आता जर तुम्हाला हार्ड रान लागलं धरून चाला तुमच्या भागामध्ये, कसं होणार? ते 11चं चालेल का 13चं चालेल?
13च चालणार.
हां, आता बघा तुम्हाला सांगतो की 13 HP मशीनचा फायदा काय होतो. तर 11 HP मशीनमध्ये काय असतंय की ताकद इंजिनला कमी पडती, मग मागं इंजिन काय करतंय की मागं ताकद देत नाही, आणि मागं ताकद नाही दिली तर काय होतं की उसाला मग माणूस लगेच वरचं हे हँडल वर उचलतंय आणि माती कमी लागते, उसाला माती कमी लागते. मग त्यावेळेस माणूस वर उचलून पळवतो, शेतकरी म्हणतो तुझी माती कमी लागली, मशीन बाहेर काढ. तर मित्रांनो, असे तुमच्यावर वेळ येऊ नये यासाठी 13 HPच मशीन घ्या की जेणेकरून तुमच्या उसाला एकच नंबर भर लागली पाहिजे आणि शेतकऱ्यांनी पुढची कामं तुम्हालाच दिली पाहिजे. ती एक वेळ शेतकरी ऐकल पण दुसऱ्या वेळेस कामाला पुन्हा मशीन लावत नाही. तर ह्या मशीननं मात्र तुम्हाला एक नंबर भर उसाला लागलीच पाहिजे याची काळजी कंपनीनं पूर्णपणे घेऊन ही 13 HP machine काढलेली आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीची पूर्ण माहिती आणि आमच्या चॅनलला नवीन असा सबस्क्राईब करा. दादांचे सहर्ष स्वागत करतो आणि पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि Navkranti किसान क्रांती ॲग्रो स्टोअरला भेट द्यायला विसरायचं नाही. धन्यवाद. रामकृष्ण हरी.